नमस्कार मी पंजाब डक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आज पंचवीस सव्वीस सत्तावीस पर्यंत तुम्ही काय करा आणखीन चार दिवसामध्ये शेतीचे कामे करून घ्या आपण तोपर्यंत काय होणार आहे राज्यात ह्या चार दिवस चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे थोडं वारं सुटल पण हे अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्ट एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात सुरुवात सांगायची झाली तर सत्तावीस ऑगस्टपासून घेऊ सत्तावीस ऑगस्टमध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे तो पाऊस काय होणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अमरावती अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली नांदेड ह्यापर्यंत काय होणार आहे सत्तावीस तारखेला तिथपर्यंत तो पाऊस सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला काय होणार आहे तो पाऊस परत थोडा काही भागात मराठवाड्यात देखील येणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा पण त्याच्यानंतर काय झालं की अठ्ठावीस तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो की अठ्ठावीस तारखेला केरळ म्हणजे पूर्व हैदर्भातचे सहा पश्चिम अकरा जिल्हा ते ते ओलांडून परत काय होणार आहे मग नंतर ते पाऊस परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा इकडं जळगाव जल्ग, जळगाव त्याच्यानंतर इकडं सोलापूर तिथपर्यंत जाणार म्हणजे सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान आणि तसा तो पाऊस काय होणार आहे म्हणजे सांगली सातारा कोल्हापूर अहिल्या नगर आणि त्याच्यानंतर नाशिक धुळे नंदुरबार जळगाव आणि ह्या पट्ट्यामध्ये ते पट्ट्यापर्यंत जाणार आहे म्हणजे हे लाग म्हणजे सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या दरम्यान जवळपास म्हणजे पाऊस सगळीकडे म्हणजे पडणार पण मागं जसं पडला तेवढं प्रमाण राहणार नाही म्हणून हां लक्षात तसा पाऊस पडणार आहे फक्त कधी की काय होणार आहे म्हणजे अठ्ठावीस तारखेला एकदा आणि तीस तारखेला एकदा तर तीस तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की कि म्हणजे पूर्व विदर्भ म्हणजे नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड परभणी त्याच्यानंतर लातूर त्याच्यानंतर काय होणार आहे इकडं जालना इकडं ज्यानंतर त्याच्यानंतर बुलढाणा अमरावती अकोला म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे तीस न, एक एकतीस तारखेला काय होणार आहे थोडा तीस तारखेला जरा चांगलाच पाऊस पडणार आहे सारखा म्हणजे रिमझिम रिमझिम पण जोरात राहणार आहे हे लक्षात फक्त शेतातून पाणी बाहेर निघणार आहे फक्त आणि काही भागामध्ये काय होणार हे सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर हे पाऊस जास्त विदर्भातच जास्त पडणार आहे म्हणजे विदर्भाकडे जरा जास्त राहणार आहे आणि त्याच्यामध्ये मराठवाड्यामधले काही जिल्हे घेणार आहे म्हणून हे लक्षाचं पण सत्तावीस अठ्ठावीस तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीस चा पाऊस काय होणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा इकडं लातूर धाराशिव इकडं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर अं त्याच्यानंतर आहिल्यानगर ह्या भागामध्ये तिकडे जाणार आहे म्हणून हे लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस काय होणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ त्याच्यानंतर मराठवाड्याच्या